भंडारा टाकळी वाड येथील रहिवासी असलेले आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे विष्णुदास लोणारे यांचा मुलगा रॉयल विष्णुदास लोणारे यांना नुकतीच महाराष्ट्र बार काउन्सिल असोसिएशनची परवानगी प्राप्त झाली आहे. त्यांचे कौतुक करण्यासाठी त्यांच्या आईवडिलांनीच त्यांना भारतीय संविधान पुस्तक आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन अंक त्याचबरोबर पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. पेण तालुक्यातील खरोशी येथे डोक्यावर गौराई घेऊन नृत्य करीत आनंदाने वाजत गाजत गौराईला निरोप देण्यात आलाय. या बातमीचा आढावा घेतलाय किरण बांधणकर यांनी. लाखांदूर तालुक्याअंतर्गत असलेल्या तालुक्यातील मंडळामध्ये लाखांदूर, विरली, मासाळ, बारवा, भागळी या पाच मंडळातील एकूण दोनशे तेवीस लाभार्थ्यांचं आधार कार्ड पडताळणी बाकी असलेल्या राज्य योजनेतील लाभार्थ्यांसाठी लाखांदूर तहसील कार्यालयामार्फत डी बी टी पोर्टलवर आधार पडताळणी करण्यासाठी मंडळ निहायक शिबिराचे आयोजन करण्यात आले. तरीही लाखांदूर तालुक्यातील या पाच मंडळामध्ये येत असलेल्या संजय गांधी, इंदिरा गांधी, श्रावणबाळ राज्य योजनेतील निवृत्ती वेतनधारक लाभार्थ्यांनी या शिबिरात येऊन आपले आधार कार्ड पडताळणी करून घेण्याचं आवाहन लाखांदूर तहसीलदार वैभव पवार यांनी केले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी.
आपल्याकडे जसं राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या सामाजिक अर्थसहाय्याच्या ज्या योजना आहेत, ज्याच्यामध्ये संजय गांधी योजना आहे, इंदिरा गांधी योजना आहे, श्रावणबाळ योजना ज्या आहेत, त्याच्यामध्ये पहिले या योजना तहसील ऑफिसमार्फत म्हणजे राज्य शासन तहसील कार्यालयात पैसे द्यायचं आणि इथून ते पैसे संबंधित लाभार्थी जे आहे त्याच्या खात्यात टाकले जायचे. परंतु महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट म्हणून ही आता डी बी टी झालेली आहे ही योजना. आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनेअंतर्गत याचे जे पैसे आहेत ते डायरेक्ट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात. आता यामध्ये हे जे पेमेंट होतं हे आधार बेस्ड पेमेंट होतं आणि आधार बेस्ड पेमेंट असल्यामुळं संबंधित लाभार्थ्यांनी त्यांचं आधार जे आहे ते आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. जोपर्यंत त्यांचं आधार सीडिंग होणार नाही तोपर्यंत संबंधित व्यक्तीच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे पैसे या योजनांचे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे ज्या लोकांच्या खात्यात पैसे जमा होत नाही आहेत तर त्यांचं डी बी टी कदाचित पेंडिंग राहू शकतं, त्यामुळे जमा होत नाही आहेत, तर त्यांनी ते आधार सेंटरवर जाऊन आधार संलग्नीकरण करून घ्यावं. तसं मुळात बघितलं तर आपल्याकडे आकडा साधारणतः साडेतीनशे लाभार्थी जे आहेत ज्यांचा आधार सीडिंग झालेलं नाही. मुळात आपला दहा हजारपैकी दहा नऊ हजार सातशे लाभार्थ्यांचा आधार सीडिंग हे कंप्लीट झालेलं आहे, त्यांना पैसेही चालू आहेत. फक्त तीनशे जे तीनशे ते चारशे लाभार्थी जे आहेत ज्यांनी आधार सीडिंग केलं नाही तर त्यांनी ते लवकरात लवकर जाऊन आधार सीडिंग करून घ्यावं. आता याच्यामध्ये जर बघितलं तर काही मयत पण असतील तर त्याच्या कुटुंबातील लोकांना मी असं आवाहन करतो की त्यांनी जे लाभार्थी मयत झाले आहेत त्यांचा मृत्यूचा दाखला तहसील कार्यालयात जमा करावा आणि जे लाभार्थी लाखांदूर तालुक्यातून या योजनेचा लाभ घेतात परंतु इतरत्र जिल्ह्यामध्ये स्थलांतर झालेले आहेत तर त्यांनीसुद्धा जवळच्या आधार केंद्रावर जाऊन आधार सीडिंग करून घ्यावं, अन्यथा त्यांचा लाभ जो आहे तो बंद पण होईल, पण तसंही असं त्यांच्या खात्यात डी बी टी न झाल्यामुळे पेमेंट जमा होणार नाही. त्यामुळे मला लाखांदूर तालुक्यातील लोकांना आवाहन करायचं आहे, ज्यांना या योजनेचा लाभ चालू आहे त्यांनी जवळच्या सेंटरवर जाऊन आधार सीडिंग करून घ्यावं. तसेच आपण काय केलं आहे की आमच्याकडे जे पाच मंडळ आहे, पाच मंडळांमध्ये आजपासून आपण वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक दिवशी कॅम्प लावलेला आहे. याच्या अगोदर आपण छत्रपती शिवाजी महाराज समाधान राजस्व जे अभियान झालं, महाराजस्व अभियान, त्याच्यामध्येही वेगवेगळ्या मंडळांमध्ये संबंधित आधार सीडिंग करण्यात आलं होतं. त्यामध्ये आपला आकडा हा खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे, परंतु काही ठराविक अजूनही लोक शिल्लक आहेत, त्यासाठी आपण प्रत्येक मंडळामध्ये कॅम्प लावला आहे. तर तसं बघितलं तर आज दोन तारखेला आपल्या लाखांदूर मंडळामध्ये डी बी टीचा कॅम्प आयोजित केलेला आहे. उद्या तीन तारखेला विरली बुज मंडळामध्ये हा कॅम्प आयोजित केलेला आहे. चार तारखेला बारवा मंडळामध्ये हा कॅम्प आयोजित आहे. आठ तारखेला मासळ मंडळामध्ये आणि नऊ तारखेला भागडी मंडळामध्ये या कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी ज्या लोकांचं आधार सीडिंग झालेलं नाही आहे तरी सं त्यांनी संबंधित मंडळ अधिकारी कार्यालयात जायचं आणि या या दिवशी जाऊन तिथं आधार सीडिंग स्वतःचं करून घ्यायचं आहे.
अंजनगाव सुर्जी येथील शिक्षण गट साधना समूहाच्या सभागृहात गट शिक्षण अधिकारी सुधीर खोडे यांनी शिक्षण क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल भव्य सत्कार समारंभ पार पडला. यावेळी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. ग्रामगीताचार्य रामदास गावडे यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवले तर हा कार्यक्रम उत्तम रीतीने पार पडला. यावेळी संपूर्ण शिक्षकवृंद, सेवानिवृत्त शिक्षक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. विधान परिषद सदस्य ॲडव्होकेट अभिजित वंजारी हे कुठल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत यावरून काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीत मोठा वाद निर्माण झाला आहे. दोन दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यालयासमोर असलेल्या फलकावर काळे फासण्यात आल्यामुळे काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांनी भाजप कार्यकर्त्यांना चांगलाच दम दिलाय. दोन्ही गटामध्ये तणावाची स्थिती निर्माण झाली आणि हा वाद पोलीस ठाण्यात पोहोचला. काँग्रेसने काळं फासल्याची तक्रार पोलीस आयुक्ताकडे केली असून भारतीय जनता पार्टीचे नेते आणि पूर्व नागपूरचे आमदार कृष्णा खोपडे यांनी कार्यकर्त्यासह पोलीस आयुक्तांची भेट घेऊन आमदार अभिजित वंजारी आणि त्यांच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा याचं निवेदन दिले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
काल ज्या पद्धतीने वातावरण तापलं होतं, तुमच्या घराच्या समोर लोक काँग्रेसने येऊन प्रदर्शन केलं, अ, काही लोकांनी कालिख पोतलं, त्याच्यानंतर नाव आले, काय म्हणाल तुम्ही?
पोलीस कमिशनर साहेबांनी आज मान्य केलं आहे की अभिजित वंजारी हा पदवीधर विधान परिषदेचा हा प्रतिनिधी आहे आणि त्यामुळे त्यांनी जे बोर्डावर जे आमदार म्हणून जे उल्लेख केला, हे संविधान, तुमच्या जनप्रतिनिधी कायदा, सगळ्या नियमाची त्यांनी धज्जिया उडवलेली आहे आणि म्हणून यांनी कायद्याचे ओपिनियन बी मागितलेलं आहे आणि बहुतेक ते ओपिनियन उद्यापर्यंत येईल. नंबर दोन, त्यांचे कार्यकर्ते एकतीस तारखेला रात्री सात वाजता लगभग पन्नास साठ कार्यकर्ते लकडगंज पोलीस स्टेशनमध्ये बिना परवानगीनं त्यांनी नारेबाजी केली. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाऊन शिवीगाळ्या केल्या. डी सी पी साहेबाच्या उपस्थितीमध्ये त्यांनी नारेबाजी केली. बेकायदेशीर त्यांनी कसल्याही प्रकारची परवानगी घेतली नव्हती आणि त्या पन्नासी जेवढे लोक होते ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये जेवढे लोक येईल त्या सगळ्यावर कारवाई करण्यात येईल अशा प्रकारचं आश्वासन कमिशनर साहेबांनी दिलं. दुसरा, ज्या दिवशी या बोर्डावर कालिंग पोतण्यात आलं आणि त्या कालिंग पोतण्यामध्ये आपण व्हिडिओ बी पाहिला, सी पी साहेबाला बी आम्ही व्हिडिओ दाखवला, त्याच्यात सात लोकांच्या वर तर आठवं कोणी कार्यकर्ता त्याच्यामध्ये नाही आहे. आणि डी सी पी साहेबांनी विधान परिषदेच्या आमदाराच्या पी एने एक यादी त्यांना बनवून दिली पी आयला आणि डी सी पी साहेबाच्या दबावाखाली येऊन हे त्यांनी आमच्या तेवीस लोकांवर कारवाई करण्याचं काम हे डी सी पी साहेबाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालं आहे. आणि सी पी साहेबाला आम्ही व्हिडिओ बी दाखवलेला आहे, य-, त्यांनी ते व्हिडिओ बी पाहिला आणि त्यांनी सांगितलं की जे त्याच्यामध्ये नव्हते ते सगळ्याचे नाव आम्ही त्याच्यातून गहाळ करणार आहोत आणि ही पॉझिटिव्ह आमची चर्चा झालेली आहे. मी उद्या मुंबईला आहो, मी विधानसभेचे अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबालाही भेटणार आहोत, अं, विधान परिषदेचे सभापती मी त्यांनाही भेटणार आहोत आणि एक निवेदनसुद्धा त्यांना देणार आहोत का या विधान परिषदेच्या आमदारांनी ज्या पद्धतीने संविधान आणि, अं, जनप्रतिनिधी कायद्याचे उल्लंघन केलं आहे याच्यावर आपण तत्काल कारवाई करावी अशा प्रकारची मी विनंती बी त्यांना करणार आहोत आणि निश्चित स्वरूपात हे आंदोलन आमचं सुरू राहील. अगर नजर चुकीने अगर पुन्हा त्यांनी तोच बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला तर याचे गंभीर परिणाम त्या अभिजित वंजारीला भोगतणं पडेल.
अ, तुमच्या घराच्या समोर आंदोलन करण्यात आलेल्या मोठ्या प्रमाणात अ, तिथे काँग्रेस कार्यकर्ते एकत्रित होते आणि विकास ठाकरे यांनी असं म्हटलं आहे की जशास तसं उत्तर देऊ, तुम्ही सामाजिक सलोखा अ, बिघडवण्याचं काम नागपुरात केलेलं आहे.
विकास ठाकरे हे पश्चिम नागपूरचे आमदार आहे. अगर एखाद्या विधान परिषदेच्या सदस्यांनी अगर आमदार म्हणून बोर्ड लावलं तर विकास ठाकरे त्याला मान्य करणार आहे का?
विकास ठाकरेंनी या अभिजित वंजारीचे वकिलाची डिग्री तपासली पाहिजे. हे बोगस डिग्री आहे का? त्याले कायद्याचं ज्ञान आहे, तो वकील आहे आणि एवढं कायद्याचं ज्ञान असताना त्यांनी हे जाणून बुजून हे कारस्थान त्या ठिकाणी केलं. विकास ठाकरेच्या धमकीला आम्ही घाबरत नाही ना काँग्रेसच्या धमकीला आम्ही घाबरत नाही. नागपूर शहरातून सुपडा साफ करण्याचं काम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं आहे आणि हे त्यांना बी माहीत आहे. आणि म्हणून विकास ठाकरेंनी बी जास्त आम्हाला धमकी देऊ नये. त्याच्यापेक्षा आम्ही बी केलं तर त्याच्या घरावर जाऊन बी आम्ही खूप काही करू शकतो. लेकिन आम्ही लोकशाही पद्धतीने चालणारे आम्ही लोक आहोत. आम्ही काल बी लोकशाही पद्धतीने आमच्या सगळ्या प्रमुखांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. त्यांचे तीस पस्तीस लोक होते तर आमचे दोनशे अडीचशे लोक त्या ठिकाणी होते. आम्ही इशारा केला असता तर भलतं काही तिथं झालं असतं, परंतु अशा प्रकारचं आम्हाला करायचं नव्हतं. लोकशाही पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी आपले नि नियोजन पद्धतीने ते कार्य आम्ही त्या ठिकाणी केलं, आमचं आंदोलन त्या ठिकाणी केलं. आणि विकास ठाकरेंनी त्यांना समजूत घालावी आणि त्याला जरा कायदा करा, कायद्याचं ज्ञान त्याला असेल आणि त्यांनी काँग्रेसच्या या अभिजित वंजारीचा अभ्यास वर्ग त्यांनी घ्यावा, मग मीडियासमोर त्यांनी बोलावं.
जशास तसं उत्तर द्यायला तुम्ही त- तयार आहात का?
अरे आम्ही त्याच्यापेक्षा जसा तसं का त्याच्यापेक्षा जास्त उत्तर आम्ही देऊ शकतो.
काहीच नाही आमच्या समोर, काहीच नाही.
त्याच्यापेक्षा आम्ही जास्त उत्तर आम्ही त्याला देऊ शकतो. हे काय आम्ही काय आम्ही वरतून हवाईतून आलेले कार्यकर्ते नाही आहोत, आम्ही जमिनीतून तयार झालेले सगळे कार्यकर्ते आहोत. आम्ही संघर्ष करत करत इथपर्यंत पोहोचलो आहोत. का त्याच्यासारखं आम्ही नाही का एखाद्या कॉलेजच्या पोरगाने एखाद्या नेत्याच्या पोरगा म्हणून तिकिटा द्यायच्या न चुकीच्या मार्गाने निवडून या, हे शहाणपणा आम्हाला सांगू नये. विधानसभेचे चुनाव त्याला लढायचे असेल तर आमच्या इथं तो विधानसभेचा चुनावही लढला. हे दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी तिथून पळ बी काढला आणि लढायचं असेल तर पुन्हा एकोणतीसमध्ये चुनाव जंग मैदान आहे, तिथं येऊन लढ. लेकिन नियमानं आज कोणत्याही बी सरकारी पत्रिका असो, सरकारी कोणतंही काम असो, तर त्या पत्रिकेमध्ये उल्लेख राहते का विधान परिषदेचा सदस्य आणि विधानसभेचा सदस्य हे लिखितमध्ये राहते. त्याच्या स्वतःच्या लेटर पॅडवर विधान परिषदेच्याच सदस्य लिहिला आहे. मग अशा प्रकारची चिटिंग करून लोकांसोबत चारशे बीसी करून आणि हेतू पुरस्कार अगर हे करत असेल तर आम्ही याच्या मुंहतोड जवाब त्याच्यापेक्षा बी जास्त देऊन. आणि मी सांगितलं आहे का या डी सी पीच्या दबावाखाली ही कारवाई झालेली नाही. डी सी पीच्या दबावाखाली आमच्या अनेक लोकांना फसवण्याचा प्रयत्न डी सी पीने केला. आपण त्याला तत्काल या झोन थ्रीमधून हटवावं अशा प्रकारचे आम्ही सी पी साहेबाला बी विनंती केली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे का आम्ही याच्यावर ॲक्शन घेतो.